नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज आम्हाला हळदी कुंकासाठी गौराई पाहुणे म्हणून बोलवलं होतं आणि आम्ही पण गेलो, कारण की गौराईविषयी फक्त फोनमध्ये इतरांकडूनच ऐकलेलं होतं, पण गौराईविषयी काही माहिती नव्हती. गणपती आपण तर सगळेच बसवतो, गणपतीविषयी आपल्याला सगळी माहिती राहते, पण गौराईविषयी मला काही माहिती नव्हती. आणि आमच्या गावामध्ये म्हटलं तर कोणाच्याच घरी गौराई बसत नाही. माझ्या माहेरी पण जवळजवळ कोणाच्याच घरी बसत नाही. त्यामुळे आमच्या बाजूच्या गावामध्ये आम्हाला पाहुणे म्हणून बोलवलं होतं. आम्ही संध्याकाळी गेलो आणि तिथलं हे सगळं एवढं आरस पाहिली, त्यांनी जी सजावट केलेली होती ती बघितली आणि असं वाटलं की दिवाळीची का यांच्या घरी. त्यांना विचारलं, तुमच्या घरी कसं काय गौराई तुम्ही बसवता, आम्ही का नाही बसवत? ते म्हटले, आमच्या इथं पिढूनपार प्रथा आहे, आम्ही गौराई बसवतो, तुमच्या इथं नाही बसवत. त्याच्यामुळं म्हटलं आता आम्हाला काय करावं लागणार आहे. ते म्हटले, आता माझ्या मुलीला गौराई नव्हती, त्याच्यामुळे मी तिच्या लग्नातच दिली होती तिला. तुम्हाला पण गौराई बसायची असेल आणि आवड असली तर तुम्ही तुमच्या ऐकून घेऊ शकता. आईने जर गौराई दिली तर बसवता येते आपल्याला. म्हटलं आता बघू, विचारू त्यांना. आणि त्यांच्या घरी गेलो आम्ही, त्यांनी आम्हाला हळदी कुंकू लावले, स्वागत केले. जो फराळ बनवला होता दिवाळीचा त्यांनी आम्हाला खाण्याकरता पण दिला. आम्ही गौराईला हळद कुंकू लावलं, गौराईची सेवा केली. गौराई माहेरपणासाठी आपल्या माहेरी तीन दिवसासाठी पाहुणी म्हणून येते. तिला तिसऱ्या दिवशी आपल्या घरी जावंच लागतं. तसं आम्ही पण पाहुणे म्हणून गेलो होतो. तिथून निघूशी नव्हतं वाटत, पण घरची ओढ होती, म्हटलं आता जावंच लागणार आहे. पुढल्या वर्षी म्हटलं चांगला कार्यक्रम ठेवा, आम्ही लवकरच येऊ आणि जागर पण करू आपण. माझी अशी जर्नी पाहण्याकरता Journy With Shital Gunjal या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.